सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस व रायगड लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार सुनील तटकरे यांना ठार मारण्याचे धमकीचे पत्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यालय म्हसळा येथे शुक्रवारी 22 मार्च रोजी आलं होतं. ही वार्ता पसरताच म्हसळ्यासह संपूर्ण रायगडमध्ये खळबळ माजून तटकरे समर्थक व राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमधून याचा निषेध केला जात आहे. याची दखल घेत राष्ट्रवादी अल्पसंख्याक सेल जिल्हाध्यक्ष नजीब हसावरे व म्हसळा तालुका अध्यक्ष समीर बनकर यांनी पोलिसात या विरोधात तक्रार दाखल केली. या घटनेने रोहा तालुक्यातील कार्यकर्त्यांमध्येही संतापाची लाट निर्माण झाली आहे. आपल्या लाडक्या नेत्याच्या जीवाला धोका निर्माण करणाऱ्या प्रवृत्तीस पोलीस प्रशासनाने वेळीच शोध घ्यावा आणि त्यांना कडक शासन करावे अशी ही मागणी कार्यकर्त्यांनी केली. विरोधकांनी असे कितीही कटकारस्थाने रचली तरी आमचे नेते सुनील तटकरे हेच यावेळी लोकसभा निवडणुकीत भरघोस मताने विजयी होतील. अशा धमकीच्या पत्रांनी आमचे नेते व आमचे कार्यकर्ते डगमगून जाणार नाही, तर तालुक्यात प्रचाराची राळ उडवून विरोधकांना सळो की पळो करून सोडू असा विश्वास आज रविवार 24 मार्च रोजी रोहा नगर परिषद कार्यालयासमोरील चौकात सुनील तटकरे धमकीपत्राविरोधात निषेध व्यक्त करताना कार्यकर्त्यांनी केला. यावेळी रोहा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष मधुकर पाटील, जिल्हा उपाध्यक्ष विजयराव मोरे, जिल्हा महिला आघाडी अध्यक्षा दीपिकाताई चिपळूणकर, रोहा पंचायत समिती सभापती राजश्री पोकळे, रोहा नगराध्यक्ष संतोष पोटफोडे, अलिबाग विधानसभा अध्यक्ष नंदकुमार म्हात्रे, पेण विधानसभा मतदारसंघ अध्यक्ष लक्ष्मण महाले, उपनगराध्यक्ष मयूर दिवेकर, गटनेते महेंद्र गुजर, महिला आघाडी शहर अध्यक्षा श्रद्धा पाटणकर, सभापती नेहा पिंपळे, राम कापसे, रियाज शेठ, राजेंद्र पोकळे, मारुतीराव खरिवले, कादिर रोगे, अमित मोहिते, नगरसेवक मजीद पठाण, अशोक धोत्रे, प्रथमेश खानोलकर, प्रमोद लोखंडे आदींसह शहरासह तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
तटकरे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी. तटकरे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जीवे ठार मारण्याच्या धमकीच्या निषेधार्थ या ठिकाणी आज आम्ही निषेध करण्याकरता एकत्र जमलो. अशा पद्धतीने सार्वजनिक जीवनामध्ये लोकांची कामं करणाऱ्या एका चांगल्या नेतृत्वाला जीवे ठार मारण्याची धमकी येतोय, हे या शासनाचा धोरणांचा निषेध आहे. शासन संरक्षण देण्यामध्ये कमी पडते, महाराष्ट्रामध्ये गुंडगिरी बोकाळते, याचं हे चित्र आहे. याचा निषेध करण्याकरता या ठिकाणी आज पक्षाच्या वतीने आम्ही हा कार्यक्रम घेतला आणि सर्व लोक या ठिकाणी जमली, त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. पोलीस खात्यालाही सांगतो की याच्या मागचा जो कोण सूत्रधार असेल याला शोधून कडक शिक्षा झाली पाहिजे आणि ही शिक्षा होत असताना पुन्हा याच नेतृत्वाला नाही, परंतु महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये जे काय काम करणारे लोकांसाठी नेते आहेत त्या कोणालाही अशा पद्धतीच्या धमक्या आल्या नाही पाहिजे. आणि ह्या धमक्या जर आल्या तर त्याचा समाचार घेण्याकरता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष खंबीर आहे.
आज जो तटकरे साहेबांचा जो पत्र आलाय, धमकीचं पत्र ते मसायामध्ये आलं, त्या पत्राचा निषेध करण्यासाठी आज तालुका शहर पूर्ण जिल्ह्यातून कार्यकर्ते प्रत्येक संतापलेले आहेत. पण अशा ज्या आदरणीय तटकरे साहेब हे पहिल्या फळीतले व्यक्ती आहेत आणि पहिल्या लाईनमध्ये बसलेल्या व्यक्तीला आज जर शाहू फुले आंबेडकर महाराजांचं आपण जर नाव घेतो, बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतो आणि त्यांच्यामुळे जर आज चांगलं काही घडत आहे आणि अशा व्यक्तीला एक क्रूर काहीतरी लक्ष विचलित करण्यासाठी किंवा मला तरी वाटते की आता लोकसभेचे इलेक्शन आले आणि विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरत चाललेली आहे आणि त्याच्यामुळे कुठेतरी वातावरण खराब करून लक्ष विचलित करण्याच्या दृष्टिकोनातून हा हे केलेला आहे. तर हे पत्राचा आम्ही सर्व त्यांचे कार्यकर्ते पूर्ण रायगड जिल्ह्यामधून जाहीर निषेध, रोहा तालुका शहरामधून जाहीर निषेध तर करतोय, पण तटकरे साहेबांच्या आम्ही सगळे खंबीरपणे पाठीशी आहोत. त्याच्यामुळे असल्या काही गोष्टी घडल्या तर आम्ही महिला संघटनेकडून सुद्धा जाहीर निषेध करतोय. आणि
आत्ता सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.